3.
सावधान महाराष्ट्र. होय, तुम्हाला जे मी सावधान म्हटलं ते यासाठी म्हटलं की आत्ताच नुकताच काही दिवसांपूर्वी नव्हे तर आता तुम्ही जो सोशल मीडियावर एक मुद्दा गाजलेला पाहिला असेल, विथ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पुण्यामधील एक प्रकार सर्वांच्या समोर आलेला आहे आणि त्याच्यावर मेनस्ट्रीम मीडिया असेल, त्याचप्रमाणे इतर जी माध्यमं आहेत त्यांच्यावर तुम्ही सदर प्रकरणाच्या बातम्या पाहिल्या देखील असतील. होय, मी त्याच गोष्टीची आज तुमच्यासमोर विचार विनिमय आणि चर्चा करण्यासाठी तुमच्यासमोर आज आलेलो आहे. ती घटना आहे vaishnavi hagvane, त्याचप्रमाणे शशांक हगवणे यांच्या कुटुंबातील एका मुलीचा दुर्दैवी अंत झालेला आहे आणि त्या मुलीचं नाव होतं vaishnavi hagvane. अगदी काहीच दिवसांपूर्वीची गोष्ट असेल, या दाम्पत्याचा शाही विवाह सोहळा पुण्यामध्ये पार पडला होता आणि एका प्रतिष्ठित कुटुंबात वैष्णवी नावाच्या या मुलीचा विवाह झाला होता. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी असलेले rajendra hagvane यांच्या त्या धाकट्या सुनबाई म्हणून त्यांना तो मान मिळाला होता आणि वैष्णवीने देखील आपल्या कुटुंबियांकडून आपल्या लग्नाच्या वेळेस विविध प्रकारची साधनसामुग्री, त्याचप्रमाणे संपत्ती असेल, इतर जी चलसाधनं असतात, ऐशोआरामाच्या ज्या गोष्टी असतात, गाड्यांपासून तर दागिन्यांपर्यंत असं सर्व प्रकारचं साहित्य हुंड्याच्या माध्यमातून, एक मानपानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलं होतं. परंतु तुम्ही जर आजची ही घटना बघितली असेल तर vaishnavi hagvane एका सुसंस्कृत मुलीचा या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे आणि ही घटना संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला, संपूर्ण महाराष्ट्राच्या सामाजिकतेला एक छेद देणारी एक गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. मुलीचा मृत्यू झाला, परंतु त्यामागची कारणं अनेकही असतील. आज ज्यावेळेस वैष्णवीचा अंत झाला आणि तिला दवाखान्यात नेण्यात आलं, त्यावेळेस तिच्या अंत्यसंस्कारापूर्वी तिची जी शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण पडली आणि तो जो अहवाल आला, त्या अहवालावर त्यांच्या कुटुंबियांनी एक आक्षेप घेतला आणि तो अहवाल चुकीचा असून वैष्णवीचा मृत्यू नसून ती एक जाणून बुजून केलेली हत्या आहे असा आरोप थेट वैष्णवीच्या कुटुंबियांनी केला आणि त्यानंतर या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं. या वळणानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील राजकारण ढवळून निघालं आहे. विविध पक्षाच्या महिला नेत्या, त्याच पद्धतीनं महिला आयोग असेल, यांनी आपापली मतं या ठिकाणी महाराष्ट्राच्या मीडियासमोर मांडायला सुरुवात केलेली आहे. परंतु कुठेतरी या मुद्द्याचं राजकारण विरोधक सत्ताधारी पक्षाला अडचणीत आणण्यासाठी किंवा अजूनही काही प्रकारे लोकांना डॅमेज करण्यासाठी जर या पद्धतीनं ही चर्चा होणार असेल तर मला असं एक नागरिक म्हणून वाटतं की हे कुठेतरी अत्यंत चुकीचं आहे. या प्रकरणाचा आणि राजकारणाचा तीळ मात्र संबंध येऊ न देता जर याची शहानिशा आणि याची पूर्ण जी प्रोसेस आहे, याचा जो शोध प्रक्रिया आहे ती पोलिसांनी आणि राजकीय व्यक्ती असतील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे समन्वय साधून जर व्यवस्थितरित्या केली आणि दोषींना तातडीने शिक्षा अथवा जी काही न्याय प्रक्रियेने त्यांना ठोठावलेली शिक्षा असेल ती जर दिली तर मला वाटतं नक्कीच महाराष्ट्रातील राजकारणी लोक किंवा सर्व जी जनता आहे ती अतिशय चांगल्या प्रकारचा एक पायंडा या महाराष्ट्रामध्ये पाडू शकतील आणि वैष्णवीसारख्या ज्या मुली आहेत अशा घटना पुन्हा एकदा या महाराष्ट्रात घडू नयेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं होतं. आणि जाता जाता पुन्हा एकदा मी तुम्हाला सावधान महाराष्ट्र म्हणेल आणि सावधान महिला म्हणेल, मुलगी म्हणेल, कारण महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडण्यामागे आजचा जो दिखावेपणाची जी संस्कृती आहे ती कुठेतरी कारणीभूत ठरते आहे. सोशल मीडिया असेल, दुसऱ्यांचं जीवन बघून त्याला अनुकरण करण्याची जी पद्धत आहे ती आपल्या मंडळींनी, आपल्या मुलींनी कुठेतरी अंगीकृत केलेली आहे. आणि जसं दुसरा व्यक्ती सोशल मीडियावर आपलं जीवन दाखवतो, आपला नवऱ्याचा स्टेटस टाकतो किंवा इतर काही गोष्टी असतील त्या बघून मुली त्याचा अनुकरण करून आज फक्त सौंदर्य, त्याचनंतर संपत्ती आणि आयुष आराम याची जिंदगीची, या अशा प्रकारच्या जिंदगीची एक डिमांड स्वतःच्या मनामध्ये तयार करतात आणि त्यानंतर अशा घटनांना कुठेतरी स्वरूप येतं. यामध्ये शशांक बरोबर आहे, त्याच्यानंतर हगवणे कुटुंबीय पूर्णपणे बरोबर आहे किंवा वैष्णवीची बाजू बरोबर आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तर याच्यापुढे अशा घटना घडल्या नाही पाहिजेत. त्यामुळे समाजातील लोकांनी, समाजातील मुलींनी, प्रत्येक कुटुंबाने याचा जर चांगल्या प्रकारे एक तुम्ही बोध घेऊन जर तुम्ही पुढील वाटचाल केली तर मला वाटतं नक्कीच सावधान महाराष्ट्र म्हणण्याची वेळच येणार नाही. धन्यवाद.